हल्ली पूर आला की त्या पावसाला आम्ही जबाबदार ठरवतो, पण दोष त्या पावसाचा आहे का? अरे कोकण हेच पावसाचे प्रवेशद्वार आहे. जर पाऊस कोकणात नाही पडणार मग आणखी कुठे पडणार? आणि कोकणात असा पाऊस काय आजच पडत आहे का? गेली कित्येक वर्ष असा पाऊस पडतोय, किंबहुना पहिल्यापेक्षा आता त्याचे प्रमाण कमी झालेलं आहे. आता नुकताच आमच्या नरवण गावचा सुपुत्र आशुतोष याने रस्त्याच्या बाजूला असलेल्या जे टेलिफोन लाईन आहेत त्यांच्या चरांमुळे जे पाणी तुंबले आणि ते मातीचे पाणी रस्त्यावरती आले, असा व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर केला आहे. मग मला सांगा, गेल्या काही वर्षात कोकणासारख्या पावसाच्या भागात कधी नाही तो आता पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली, याला जबाबदार कोण? पाऊस की विकासाच्या पा मागे पळणारा माणूस? पावसामुळे जे पाणी आलं त्या भागात आपल्याला कुठे ना कुठेतरी बांधकाम झाल्याचं दिसून येते. जे सी बीच्या सहाय्याने जे चर मारले जातात त्याचा विस्तार हा तीन फुटांपेक्षा जास्त असतो. त्या चरांमुळे आजूबाजूची जमीन अक्षरशः हादरून जाते, मातीची जी मजबूती असते ती कमी होते. परिणामी पावसाच्या पा जे येणारे पाणी असतं त्या मोठ्या प्रवाहाने ती माती वाहून खाली येते आणि जसा मातीचा मजबूतपणा कमी होतो अगदी तसाच परिणाम तो झाडांवरती होतो. कोकणात रस्त्याच्या बाजूला प्रामुख्याने आकेशियाची झाडे लावलेली आपल्याला पाहायला मिळतात. या झाडांची मुलं ही जमिनीच्या जास्त खोलवर जाताना दिसत नाही. परिणामी जे सी बीच्या क जी कंपनं होतात त्या कंपनामुळे माती अक्षरशः विस्कळीत होते आणि हीच झाडं मग रस्त्यावरती पडतात. त्यामुळे रस्त्याच्या बाजूला असलेल्या विजाच्या विजेच्या तारा असतील किंवा विद्युत जे खांब आहेत यावर पडल्याने पावसाळी दिवसात आमच्याकडे लाईट जाते आणि याचे प्रमाण खूप झालेलं आहे आणि आता सध्या आपल्याला कोकणात दिसून येते आणि हे गेले कित्येक वर्ष चालू आहे. महावितरणवाले अक्षरशः रात्री अपरात्री जाऊन अक्षरशः थकलेले आहेत. नुकताच काही दिवसांपूर्वी एका महावितरण कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला. अजून किती आम्ही बळी देणार आहोत? वाढती जंगलतोड, पर्यावरणाचा होणारा ऱ्हास आणि जागतिक तापमानात जो होणारा बदल आहे याच्यामुळे निसर्ग किती समस्यांना सामोरे जातोय ना, याचा अंदाज देखील आपण लावू शकत नाही. लाकडांपासून पेपर तयार करण्यासाठी लाखो झाडांची कत्तल केली जाते. या झाडांपासून आपण पेपर बनवतो जो आपल्या दैनंदिन जीवनात नेहमी लागतो, ते अगदी कागदी तिकीट असो वा इतर काही. आता शैक्षणिक गोष्टीत आपण याला विरोध दाखवू शकत नाही, पण त्या परदेशातील टिश्यू पेपर वापरणाऱ्या पद्धतीने तर हल्ली मोठमोठ्या कार्यक्रमात बेसुमार वापरवाढ सुरू आहे. पण याच पद्धतीने हजारो झाडे आम्ही तोडून हे केलं याचं भान आम्हाला कधी राहणार? टिश्यूऐवजी आम्ही हातरुमाल का वापरू शकत नाही?
त्यासाठी अवैध वृक्षतोड थांबवणे गरजेचे आहे. हल्ली झाडे तर बहुतेक जण लावतात, लावताना एक सामूहिक फोटो देखील घेतला जातो, त्याची बातमी देखील केली जाते, पण एका वर्षानंतर त्याच ठिकाणी तोच खड्डा तसाच दिसतो आणि ते झाड संपलेले दिसते. आता गरज आहे वृक्षतोड लागवडीसह त्याच्या जपणुकीची. हजारो झाडे लावण्यासाठी जो खर्च केला जातो, जी मेहनत घेतली जाते, त्यापेक्षा शंभर झाडे लावा आणि त्यांना चांगले वाढवा आणि ते झाड मोठं झाल्यानंतर त्याची बातमी करा. आज डोंगर उतारावर सुरुंग लावून खडक भेदला जातोय, ज्यामुळे दरड कोसळण्याचे प्रमाण वाढले आहे. पावसाचे पाणी रस डोंगर भागावर पडताच भेदलेल्या त्या खडकांसह माती अक्षरशः खाली येत आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या खडकांचे करतात तरी काय? थांबा सांगतो तुम्हाला. डोंगर भागात जो बॉक्साईट नावाचा खडक आढळतो, मिळतो, त्याला परदेशात निर्यात केली जाते व त्यापासून ॲल्युमिनियम नावाचा पदार्थ तयार केला जातो आणि याचं प्रमाण कोकणामध्ये खूप झालेलं आहे आणि याच मायनिंगचा शिकार कोकण बनतंय, ज्यामुळे पू पूरजन्यसारखी परिस्थिती आपण कोकणासारख्या भागात सामोरे जातोय. आत्ता वेळ आली आहे निसर्ग जपण्याची. मी तर सुरुवात केली आहे, तुम्ही कधी करताय?